पुणेकरांसाठी खरं तर ही बातमी महत्त्वाची आहे. पुणे मेट्रोच्या नव्या मार्गिकेचं आज उद्घाटन केलं जाणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हे उद्घाटन होणार आहे. पुणे मेट्रोच्या नव्या मार्गिकेचं आज उद्घाटन होत आहे. रुबी हॉल ते रामवाडीपर्यंत साडेपाच किलोमीटरच्या मार्गिकेचं आज उद्घाटन होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हे उद्घाटन होणार आहे. आणि याविषयी बोलण्यासाठी तुषार झरेकर आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. अ, तुषार, पुणेकरांसाठी मेट्रोची ही मार्गिका कशी महत्त्वाची ठरणार आहे?
अ, नक्कीच एकंदरीत जर आपण पाहिलं तर पुण्यासाठी मेट्रो हो- येणं हे खरं तर महत्त्वाचं होतं आणि त्या पद्धतीने खरं तर अ, पावले उचलली गेली. गेल्या काही दिवसांमध्ये पुण्यातील मेट्रो एक, मेट्रो दोन आणि आता मेट्रो तीनचं उद्घाटन हे नरेंद्र मोदींच्या हस्ते होताना पाहायला मिळत आहे. मोदींच्या हस्ते या मेट्रो प्रकल्पाचं उद्घाटन झालं. अ, त्यानंतरून अ, दुसऱ्या मेट्रो प्रकल्पाचंही अ, नरेंद्र मोदी यांच्या शुभ हस्ते उ- उद्घाटन झालं. आज हे अ, तिसऱ्या मार्गिकेचं अ, एकंदरीत ऑनलाईन पद्धतीने उद्घाटन होताना पाहायला मिळतात. ते संपूर्ण जे अधिकारी आहेत ते या मेट्रो स्टेशनवरती आलेले आहेत आणि ते अ, या संपूर्ण मेट्रोची अ, पाहणी करतात. ते याचं उद्घाटनाचा जो कार्यकाळ कार्यक्रम आहे त्याची संपूर्ण अ, पाहणी करतात आणि काही वेळातच अ, नरेंद्र मोदींच्या हस्ते या मेट्रोचं अ, उद्घाटन होताना एकंदरीत पाहायला मिळेल. आपण सध्या या म- मेट्रो स्टेशन स्थानकावरती आहे आणि याच मेट्रो अ, स्थानकावरतून आता काही वेळात अ, उद्घाटन होणार आहे.
हम्म.
ही जी मार्गिका जर आपण पाहिली तर आतापर्यंत अ, ही जे गर अ, कोथरूड अ, ते अ, पुढे इकडे रामवाडी असा हा मार्ग अ, जोडला जाणार आहे. विशेष करून हे सिव्हिल कोर्ट अ, ते अ, सिव्हिल कोर्ट पासून हे जे स्टेशन आहे रुबी हॉल क्लिनिक पर्यंत अ, खरं तर सुरू झालं होतं. मात्र आता हे जो मार्ग आहे तो पूर्ण वनाज ते रामवाडी हा पूर्ण मार्ग आता सुरू होतोय. अ, दुसरीकडे जर आपण पाहिलं तर या अनुषंगाने आता तशी अ, आखणी खरं तर सुरू आहे.
हम्म.
पुण्यातील जी अ, मेट्रो प्रकल्प आहे त्या मेट्रो प्रकल्पांमध्ये अ, स्वारगेट या मेट्रो प्रकल्पाचंही अ, स- अ, उद्घाटन होताना एकंदरीत पाहायला मिळणार आहेत आणि त्या अनुषंगाने अ, संपूर्ण तयारी खरं तर मेट्रो प्रकल्पाची होताना पाहायला मिळते. या संपूर्ण अ, परिस्थितीचं जर आपण पाहिलं तर काही वेळात उद्घाटन होतंय आणि अ, संपूर्ण मेट्रो सजावट करण्यात आलेली आहे.
बरोबर तुषार, थोड्याच वेळामध्ये आता उद्घाटन होणार आहे आणि पुणेकरांना या मेट्रोची प्रतीक्षा आहे.
त्यानंतरून नागरिकांना बसण्याची व्यवस्थाही.